ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. दिवसा घरफोडी करून चोरी करणाऱ्या आरोपीला अटक करून पाच गुन्हे उघडकीस आणले आहेत. फिर्यादी मयूर सैतवाल हे ऐरोली येथे राहत असून ते राहत्या घराचा दरवाजा बंद करून बाहेर गेले असता चोरट्याने घराच्या दरवाजाचे लॉक तोडले आणि घरात प्रवेश करून बेडरूममधील लोखंडी कपाटातील सोन्याचे मंगळसूत्र चोरून नेले. या प्रकरणी रबाळे पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. रबाळे पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजीव धुमाळ यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांचे पथक तयार करण्यात आले. पोलिसांनी घटनास्थळी भेट देऊन सीसीटीव्ही कॅमेरे चेक केले. यावेळी संशयित आरोपीचे फुटेज प्राप्त केले. त्यावरून जुने गुन्हे अभिलेख पाहिले असता संशयित आरोपीचे नाव शफीक अब्दुल शेख उर्फ टोपी, राहणार घुंगटनगर, भिवंडी, ठाणे असल्याचे निष्पन्न झाले. आरोपीचा राहत्या पत्त्यावर जाऊन शोध घेतला असता आरोपी मिळून येत नव्हता. तांत्रिक विश्लेषणावरून आरोपी हा सतत त्याचा मोबाईल क्रमांक व राहण्याचे ठिकाण भिवंडी, अंबरनाथ, कल्याण या परिसरात बदलत असल्याचे दिसून आले. आरोपीचा भिवंडी व परिसरात सापळा लावून शोध घेत असताना सीसीटीव्ही फुटेजमधील संशयित आरोपीशी साधर्म्य असणारा एक इसम घुंगटनगर परिसरात पायी चालत जात असताना पोलिसांना दिसला. त्याला ताब्यात घेऊन रबाळे पोलीस स्टेशनला आणून त्याच्याकडे गुन्ह्याबाबत सखोल चौकशी केली. त्याने रबाळे पोलीस स्टेशनच्या हद्दीत दिवसा घरफोडीचे एकूण पाच गुन्हे केल्याची कबुली दिली. आरोपीकडून साठ ग्राम वजनाचे चार लाख रुपये किमतीचे सोन्याचे विविध दागिने हस्तगत करण्यात आले आहेत.
सर, काय सांगणार, घरफोडी करणारे सराईत गुन्हेगार पकडलेले आहे, त्याची थोडक्यात माहिती.
हा जो आरोपी आहे हा आमच्याकडे एक गुन्हा दाखल आहे. अ, गुन्हा रजिस्टर क्रमांक दोनशे सहासष्ट अब्लिक दोन हजार चोवीस, कलम चारशे चौपन्न, तीनशे ऐंशी. हा गुन्हा दिनांक चौदा पाच दोन हजार चोवीस रोजी दाखल झालेला आहे. यातला जो फिर्यादी आहे तो resident of Sainathwadi, sector one, Airoli येथील आहे. सकाळी नऊ ते च- तेरा म्हणजे एक वाजता वाजेच्या दरम्यान ते घरी नसताना घराचा अ, दरवाजा तोडून आतील कपाटात ठेवलेले सोन्याचे दागिने चोरून कोणीतरी अज्ञात इसमाने, अकॉर्डिंगली हा गुन्हा दाखल झाला होता. गुन्हा दाखल झाल्यानंतर असेच अ, पूर्वीचे गुन्हे अनडिटेक्टेड होते. माननीय C P sir, Navi Mumbai, joint C P sir आणि आमचे D C P sir, A C P sir यांच्या सूचनेनुसार आमची जी डी बीची टीम आहे, कंप्रायझिंग ए पी आय खरात आणि P S I one way आणि त्यांची टीम, त्यांनी टेक्निकली अनालिसिस करून अ, बराचसा डाटा कलेक्ट केला होता आणि तो आमच्याकडे अवेलेबल असलेला डाटा आणि प्रिव्हियस जो आमचा जो अभिलेख असतो, रेकॉर्ड, त्याच्याशी कम्पॅरिझन केल्यानंतर आम्हाला काही लीड मिळाले होते. अकॉर्डिंगली आम्ही ठाणे, कल्याण, भिवंडी तिथे आमची टीम पाठवून अ, माहिती मिळवण्याचा प्रयत्न केला. त्याच्या थ्रू आम्हाला जी माहिती मिळाली, हा रेकॉर्डवरचा आरोपी आहे शफीक अ, शफीक शेख म्हणून अलियास टोपी, अ, त्याचं वय आहे शेहेचाळीस वर्ष. तर अ, तो रेसिडेंट ऑफ घुंगटनगर. पूर्वी त्या बरेचसे त्याने ॲड्रेस बदललेले आहेत. आता at present resident of Gungatnagar, Bhiwandi, a, का- ठाणे डिस्ट्रिक्ट. तर अ, सापळा लावून त्याला दिनांक अठ्ठावीस पाच दोन हजार चोवीस रोजी आम्ही ताब्यात घेतलेला आहे. थरोली इंटरोगेशन नंतर त्याने पाच अ, गुन्ह्याची कबूल दिलेली आहे. अकॉर्डिंगली त्याला आम्ही अरेस्ट करून अ, माननीय न्यायालयासमोर हजर केला असता त्याला पी सी आरमध्ये आहे तो सध्या आणि त्याच्याकडून पाच गुन्हे अ, हे झालेले आहेत, डिटेक्ट झालेले आहेत. त्याच्यामध्ये होल प्रॉपर्टी आम्ही रिकवर केलेली आहे. ती अंदाजे साठ ग्रॅम सोन्याचे दागिने आहेत. त्याची किंमत साधारण चार ते पाच लाख रुपये होते आणि त्याच्या अ, त्याच्या विरुद्ध प्रिव्हियस अँटीस अँटीसिडेंट आहे, सात ते आठ केसेस आहेत. पैकी तो काही केसेस अटेंड करत नसल्यामुळे माननीय न्यायालयाने त्याच्याविरुद्ध नॉन बेलेबल वॉरंट आणि प्रोक्लमेशन सुद्धा इश्यू केलेला आहे. अजून
हा एकटाच आहे की ह्याच्यासोबत अजून काही साथीदार?
त्याचे असोसिएट आहेत आणि त्याचा तपास चालू आहे. आता आम्ही ड्युरिंग पोलीस कस्टडी आमचा तपास चालू आहे.